आर्वी विधानसभा क्षेत्रात राजकीय उलाढालीला आला वेग. स्वराज्य शेतकरी संघटनेचे जयकुमार बेलखडे व हर्षा बेलखडे यांनी राज ठाकरे यांची घेतली भेट. निवडणूक दादा लढणार की ताई याकडे नागरिकांचे लक्ष. स्वराज्य शेतकरी संघटनेचे जयकुमार बेलखडे व हर्षा बेलखडे यांनी मनसेचे संस्थापक राज ठाकरे यांची विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भेट घेतली आहे. त्यामुळे बेलखडे दाम्पत्यांना तयारीला लागण्याचे राज ठाकरे यांनी निर्देश दिले असल्याची माहिती जयकुमार बेलखडे यांनी दिली आहे. आर्वी विधानसभा क्षेत्रात राजकीय आखाड्याची तयारी सुरू झाली असून राजकीय उलाढालीला वेग आला आहे. बेलखडे दाम्पत्यापैकी कोण मनसेची उमेदवारी घेणार की स्वतः काढलेल्या संघटनेवर लढणार असा प्रश्न आता निर्माण झाला. जयकुमार बेलखडे व हर्षताई बेलखडे या दोन्ही दाम्पत्यांनी स्वराज्य शेतकरी संघटना स्थापन करून राजकीय व सामाजिक क्षेत्रात आपले पाय रोवले. सतत 4 वर्षापासून या दाम्पत्यांनी सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, सांस्कृतिक, क्रीडा, आरोग्य क्षेत्रात मदतीचा हात दिला. त्यामुळे या दोघांनी आर्वी विधानसभा क्षेत्रात अनेकांनाही मदतीचा हात देऊन विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली. वर्धा येथील विश्रामगृहात दिनांक 23 ऑगस्टला बेलखडे दाम्पत्यांनी मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी भेट घेतली. त्यामुळे चर्चेला पेव फुटला आहे. बेलखडे दाम्पत्य मनसेत प्रवेश घेणार आहे का, की आता फक्त कोणत्या पक्षाकडून लढणार की स्वतः काढलेल्या पक्षावर लढणार, तसेच निवडणुकीच्या रिंगणात दादा येणार की ताई याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे सामाजिकतेचे भान ठेवून अनेकांना त्यांनी उत्स्फूर्तपणे मदत केली. आर्वी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असे जयकुमार बेलखडे यांना राज ठाकरे यांनी सांगितले असल्याचे बेलखडे यांनी आज दुपारी स्पष्ट केले आहे.